नमस्कार, सोशल युवा पुढारीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी अविनाश नळे. आज आपण आलेलो आहोत तुळजापूर तालुक्यातील खानापूर या गावी. तर खानापूरमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की जेवरे बंधू यांची शेती कशा पद्धतीने केली जाते व ते खूप दिवसापासून फुलशेतीमध्ये सक्रिय आहेत. तर फुलशेतीमध्ये कशा पद्धतीनं उत्पादन घेतलं जाते व त्याच्यामधून नफा कशा पद्धतीनं मिळतोय हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण इथं पाहत आहेत की निसर्गरम्य वातावरण आहे, आंब्याची झाडे तसेच नारळाची झाडे आहेत. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आपण आलेलो आहोत. तरी आज जाणून घेणार आहोत आपण प्रभुलिंग जेवरे यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रभुलिंग जेवरे.
तर जेवरे साहेब, आपण या झेंडूची जी फुलशेती करताय ते कशा पद्धतीनं करताय आणि त्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, थोडक्यात या संदर्भात तुम्ही माहिती सांगा.
झेंडूची व्हरायटी आहे पितांबरी.
ओके.
ही लावण दोन महिने अगोदर केलेली आहे आणि आता सध्या माल चालू आहे.
हं. हं.
तर सध्या पन्नास साठ किलो माल तुटतोय रोज आणि मार्केट पण चांगला आहे, चाळीस पन्नास रुपये किलो जात आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत पाहता सोलापूर मार्केट जवळ असल्यामुळे त्यांना या गोष्टीचं रोजच्या रोज मार्केट जवळ असल्यामुळं याचं उत्पादन घेणंही परवडतं आणि त्याच्यामधून नफाही चांगल्या पद्धतीने मिळतोय.
हां,
तर आपण जाणून घेणार आहोत की जे आपण फुलं लागवड केली आहेत, तर प्रथमतः तुम्ही याची ही लागण करते वेळेस कशा पद्धतीची खते व कशा पद्धतीचा राब केला ते त्या संदर्भात थोडी माहिती सांगा.
पहिला मशागत करायच्या अगोदर शेणखत व भेसळखत मिक्स करून बेड तयार करून चार फुटी त्यामध्ये सव्वा फुटाचा अंतर ठेवून ड्रीपवरती पितांबरी या व्हरायटीची लागवड केलेली आहे. आणि आता लावण करून चार महिने झालं आणि लावण केल्यानंतर दोन महिन्यानंतर माल चालू झालं.
ओके. हं.
आता दोन महिने झालं माल चालू आहे. सुरुवातीला पहिल्या तोडला चांगला मार्केट बी होता आणि माल पण भरपूर होता.
अच्छा,
आता मार्केट बी कमी झालं आहे आणि माल बी कमी आहे. तर तरी दोन महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी हजारचं उत्पन्न झालेलं आहे.
बरं. तर मग पाण्याचं नियोजन व तसंच खुरपणं वगैरे किती झालेले आहेत काय, त्या संदर्भात थोडीशी माहिती.
खुरपण एक खुरपण झालेलं आहे, दोन तीन कोळपणी झालेले आहेत आणि फवारणी एक दोन तीन झालेले आहेत आणि ड्रीपद्वारे पाणी आहे आणि कधी कधी खुल्लं पण दिलेलं आहे पाणी.
हं. तर मग चला तर मग आपण जाणून घेऊयात जेवरे बंधू यांची शेती.
थांबा.
चला.
नमस्कार, सोशल युवा पुढारीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नमस्कार. माझं नाव मतीन पटेल आणि आज आपण आलो आहोत झेंडूची बाग बघायला. आणि हे आहेत आमच्या गावचे प्रिय शेतकरी, म्हणजे जरा चांगला त्यांचा प्रभाव आहे गावामध्ये, सगळे लोक चांगले आहे ज्यांनी ओळखतात. आणि आज यांची फुलशेती पाहायला आपण इथं आलो आहेत. यांचं नाव प्रभुलिंग जेवरे आहेत, पण यांना सगळे यांना सावकार म्हणून संबोधतात. तर व्हिडिओमध्ये आपण यांना सावकारच म्हण म्हणणार आहोत. तरी आज आपण आता ही फुलाची शेती बघून येते. अगोदर तुम्हाला सांगतो, हे सध्या यांची वस्ती शेतामध्ये आहेत आणि हे शेतामध्येच राहायला आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता नारळाची झाडं, आंब्याची झाडं मस्तपैकी एक नंबर ह्यांनी सेटअप करून ठेवलेलं आहेत. तर आपण बघूयात की हे दोन ते तीन महिन्याचं हे जे झेंडूचं पीक आहे यामध्ये चांग बरंचसं यांनी उत्पन्न घेतलेलं आहे, यामध्ये यश मिळवून दाखवलं आहे. तर या संदर्भातच आपण ही माहिती घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत हे शेतीमालक श्री प्रभुलिंग जेवरे. तर नमस्कार, तुमचं चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार पाटील. नमस्कार पाटील.
तर चला मग आपण जरा मस्तपैकी बसूनच
चला ना या.
इकडून उघडे ऑफ कर. सावकार, हे ड्रिपची पाईप आहे का?
हा, हे ड्रीपची पाईप आहे दोन एम एम आणि हे सोळा एम एमची लायटर हातरलेला आहे.
हां हां दोन बरं.
हां, झेंडूसाठी ड्रीपद्वारे.
आणि आता हे एकूण क्षेत्र एक एकर आहे का?
हां, एक एकर आहे.
आणि एक एकरमध्ये आपल्याला रोपं किती लागले?
रोपं एक एकरमध्ये सहा हजार लागतात, पण आपण पाच हजारच बसवले.
पाच हजारमध्ये बसवलं तरी व्यवस्थित त्याने जागा कव्हर केली आहे.
हां हां हा हा कवर केलेलं.
तर म्हणजे आणि रोपाला एक रोपाला किती खर्च असतो?
एका रोपाला पोच तीन रुपयाला रोप भेटते आपल्याला.
तीन रुपयाला रोप, म्हणजे टोटल मग पाच हजार रोपांचे किती खर्च झाला?
हां, पंधरा पंधरा हजार रोपाला गेले, एक पाच हजार खताला गेले आणि पाच हजार खुरपण आणि औषध, असं एक पंचवीस हजार खर्च आहे.
हां हां पंचवीस हजार.
हां
मग हे झेंडू लावण्या अगोदर मशागत करून यामध्ये आपलं शेणखत वापरलं असतं.
हा, शेणखत वगैरे, भेसळ खत.
शेणखत जर तुमचं स्वतःच असेल तर म्हशीमुळं.
हा, स्वतःचा आहे. हां,
बेसळ खतमध्ये काय काय असतंय?
का सुपर पोटॅश, डी ए पी
हां हे मशागत करतानाच हे वापरायचं आहे का?
हा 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 बेड सोडते वेळेस सगळे टाकून बेड सोडलेला आहे.
हां. आता हे याच्या ह्या दोन्ही झाडातलं जे असं रुंदीचं अंतर आहे सावकार, हे किती आहे?
हे चार फूट आहे, या दोन्हीच्या मध्ये चार फूट आहे आणि रोपाच्या मध्ये सव्वा फूट अंतर आहे.
असं चार फूट. हां, हे यांच्यामध्ये सव्वा फूट.
हा, सव्वा फुटाचं अंतर आहे.
बरं बरं. आणि जर आपण सहा हजार लावले असते तर मग आपल्याला एक फुटच अंतर राहील असतं ना?
हा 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 हा
एक फूट म्हणजे त्याचा जे स्टँडर्ड डायमेन्शन आहे ते एका फुटाचं आहे, पण यांनी एका एकरमध्ये पाच हजार रोपे वापरून सव्वा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
सव्वा फूट.
तर हा पीक दोनच महिन्याचा आहे आणि ह्याला असे म्हणू शकतो ना, हा एक लॉटरी पीक आहे. जर एका शेतकऱ्याला खरोखर लग्न समारंभ, दिवाळी असे सण साजरे सण जेव्हा चालू होतात त्यावेळेस त्याचं उत्पन्न घेणं सावकार खरोखर जरा उपयोगी आणि त्याचा आपल्याला फायदा मिळू शकता.
हा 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 फायदा मिळू शकतो.
तर आप आता तुम्ही हे काय विचार करून लावता ह्या सीझनमध्ये की लग्न सराई?
हा, लग्न सराईच्या हिशोबानं लावलेला आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणजे रोजचं चलन आपलं, ह्याच्यावरती आपलं घर आरामशीर चालतं या हिशोबानं केलेलं आहे.
हां हां हां, आरामशीर मस्त आहे म्हणजे.
आणि कंटिन्यू बारा महिने मी झेंडू लावतच असतो.
हम्म. हां, बारा.
हां
मग आपल्याला आता ह्याच्यातनं यश पण मिळालं असेल, कित्येक वेळा जरा नुकसान पण झालं असेल.
हा, नुकसान आता मागच्या वेळेस दोन तीन वर्ष लावलो, पण पावसामुळं काही रोगामुळं बाग गेली, पण ह्या वेळेस उत्पन्न चांगलं भेटलं.
बरं, कुठले नेमकं रोग कुठले पडतात सावकाराला?
ह्याच्यावरती करप्या आहे, भुरी आहे, करप्या आणि भुरी जास्त प्रमाण आहे ह्याच्यावर.
बरं. आता हे हे झाड म्हणजे करप्या पडलेलं आहे का?
हा, हे करप्या पडलेला आहे आणि आता आपलं भार संपलेला आहे. आता एखादा लास्ट भार निघेल आता, हे अजून एक तोडा होईल, एक तोड झाली की संपलं, हे काढून टाकायचं.
हां हां हां. बरं बरं.
मग नंतर अजून दसरा दिवाळीच्या ह्याच्यामध्ये लावून टाका.
मग आता एकंदरीत तुम्ही सांगितलं की एका एकराला तीस हजार रुपये खर्च आलेला आहे आणि टोटल उत्पन्न किती झालं आपल्याला?
हा, खर्च आहे. उत्पन्न झालं सत्तर ते ऐंशी हजार झाले.
ऐंशी हजार रुपये झालं.
हा, ऐंशी हजार पर्यंत झालं.
म्हणजे तर एक दोन महिन्यात पन्नास हजार रुपये आपल्याला मिळाले.
हा, मिळाले. हां
तर तर हेच बघणं आहे की आपण जर चांगले सीझन बघून जर हे आपण याची लागवड केली दिवाळी, दसरा किंवा लग्न समारंभात, तर याचा चांगला आपल्याला फायदा होऊ शकतो.
हां
आणि याचे नुकसान पण आहेत. प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात.
हा
कधी कधी पाऊस जास्त होऊ शकतो, करप्या बुरीसारख्या रोगा पडू शकतात.
हा
तर शेतकऱ्याचं तसं कुठलंही असं म्हणजे डिपेंडंट आहे निसर्गावर, सगळं अवलंबून आहे. जास्त पाऊस झाला, रोगराई, तरी पण चांगला आहे. जर कष्ट घेऊन हे स्वतः इथंच राहायला असल्यामुळे हे जास्त लक्ष देऊ शकतात. कारण सावकार असं बाहेरून म्हणजे लांब शेती असली की रोज गावातून येणं जाणं, फवारायला जात असताना कोणतर वाटत अडवतंय, काय चाललंय सावकार, काय चला चहा घेऊ म्हणलं की गप्पा मग.
नाही नाही, ते जमत. हा हा, रोज आहे. होय की, होय की. मग ते गप्पा मारण्यात टाइम जाते, तास दोन तास तिथं जाणार.
हां, कोणतर अडवणार म्हणलं सावकार चला चहा घेऊ.
आपलं उठले की सकाळ सकाळी उठले की कामाला लागायचं लगेच शेतात, असं आहे.
हां,
आणि हे फुलं सकाळीच तोडतो आम्ही सगळे.
सकाळी.
हा, सकाळी उठल्या उठल्या फुलं तोडायचं.
आणि हां, आणि हे घरातच तोडतात सावकार.
हा, घरामध्येच तोडायचं. हा हा
हां, आणि हे एक महत्त्वाची बाब आहे. याच्या लागवडी खर्च जे आहे तर याने याला शून्यच करून, शून्य म्हणजे तोडणे किंवा लागवण करणे हे त्यावेळी घरातल्या घरात करतात.
हा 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 हा
त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि हे दोन बंधू आहेत, त्यांचे एक मोठे बंधू आहेत, ते एकत्र राहतात. तर जॉईंट फॅमिलीचा हेही फायदा आहे की आपण शेतीमध्ये एकमेकांना सहाय्य करून लागवडीचा खर्च हा कमीत कमी करू शकतो आणि त्यातून आपल्याला नफा मिळू शकतो.
हम्म
जर हेच आपण जर दुसऱ्यावर अवलंबून केलं किंवा मजुरांना लावलं तर आपल्याला एक दहा वीस हजार रुपये खर्च जास्त जाऊ शकतो.
खर्च जास्त.
आणि त्यामुळे घरच्या जे लोक आणि नेहमीच सहा ते दहापर्यंतच उन्हाच्या अगोदर काम करून आपण शेतीमध्ये चांगलं असं उत्पन्न घेऊ शकतो. तर ह्याच्या मागं या ह्याच्या मागं कारण हेच आहे की फॅमिलीचा पूर्णपणे सपोर्ट आणि शेतीतच राहायला येणं, याच्यामुळं आपल्याला इथं दिसून येतं की अशा पद्धतीचं उत्पन्न घेऊन आपण यात फायदा नफा मिळवू शकतो.
हम्म.
त्याला तर सावकार अजून काय चर्चा करायची इकडे बाजूला काय अजून?
इकडे काय टमाटा लावून केलेली आहे आता.
बरं बरं
मग आता हे झेंडू संपले की आपल्याला टमाटा, त्यासाठी टमाटा लावून केलेला आहे.
हम्म.
एक महिन्यामध्ये चालू होईल टमाटा.
बरं बरं.
आता झेंडू तर संपलेला आहे.
तर चला मग मित्रांनो, कसा वाटला हे त्यांचे सावकार? तर आपल्याला आम्ही अजून दाखवतो यांचे आंब्याचे झाडं आणि ही वस्ती आणि परत इथे नारळाचे झाडं पण आहेत. तरी सावकार काय म्हणणार नाहीत की आपल्याला नारळ फिरळ प्या तोडून, पण तरी <laughs> सोशल युवा पुढारीच्या सर्व श्रोत्यांना, शेतकरी बंधूंना आणि सर्व युवा वर्गांना जे शेतीमध्ये आपलं करिअर पाहू इच्छितात त्यांनी हे माहिती नक्की घ्यावी, ते येऊन भेट द्यावी.
<laughs>
आम्ही त्यांचा नंबरसुद्धा खाली मेन्शन करू. कुठली फवारणी कुठली ही असेल तर त्यांना तुम्ही कॉल करून त्यांच्याबद्दल माहिती घेऊ शकता. झेंडूबद्दल त्यांनी एक सतत किती वर्ष, एक तीन वर्ष झाले, तीन वर्ष सतत झेंडूचं उत्पादन घेत आहेत.
हा, तीन वर्ष झालं.
तर आपण त्याबद्दलची माहिती त्यांना विचारू. आभारी असो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली जेवरे बंधू यांचे फुलशेती पाहून झालेली आहे. तरी माझी अशी विनंती आहे की हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.